असे तव पायी. हो विनवणी एक माझी असे तव पायी. रसिका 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 ही सेवा मानून घ्यावी. चूक भूल सारी मला परतून द्यावी. हो चूक भूल सारी मला परतून द्यावी. ही सेवा मानून घ्यावी. ही सेवा मानून घ्यावी. या मंडळाचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी माझ्या द्वितीय फेरीला मी पूर्णविराम देतोय. रसिक प्रेक्षकांना आवाहन करतोय की ज्या पद्धतीने तुम्ही मला सहकार्य केलं त्या पद्धतीने माझ्या प्रतिस्पर्धी शाहिरांना इथे सहकार्य कराल अशी अपेक्षा ठेवून चुकलं माकलं कानात सांगा, आमचं भावलेलं आमचं आवडलेलं इथून घेऊन जा. ते सर्व ज्या ते तुम्हाला देता येईल पण तेही द्यायला विसरू नका जे आम्हाला इथून सोबत नेता येईल. कारण या मोरया ग्रुपचे मी धन्यवाद मानणार नाही, आभारही मानणार नाही. कारण धन्यवाद म्हटलं की वाद आला, आभार म्हटलं की भार आला. कारण तुम्ही आयोजन केलं त्यामुळे निश्चितच आम्ही दोन्ही कलाकार म्हणतोय आपल्या प्रती कृतज्ञ नतमस्तक आहोत. कारण आज आयोजकच कमी झालेत त्यामुळे या कलेला कुठेतरी उतरती कला आले यात काही शंका नाही. म्हणून पुन्हा एकदा या जीर्णोद्धाराचं स्वप्न तुमचं पुरं होऊ दे. आणि म्हणून मगाशी म्हटलं की हे जीर्णोद्धार तुमच्या हाताने घडतोय, त्यासाठी तुमचा हातभार लागतोय. म्हणून या काळाच्या अंतापर्यंत या मोरया ग्रुपचं नाव राहणार आहे आणि लोकांच्या लक्षात राहील की हे देऊळ, हे मंदिर बांधण्यासाठी या मोरया ग्रुपनं एका कलेचं आयोजन केलं होतं. आणि आमच्याही लक्षात राहील की कुठल्या तरी या गावामध्ये नव्हे तर या काळसूर कौंढर गावामध्ये, म्हणजे शिक्कामोर्तब झालं की काळसूर कौंढर गावामध्ये या वाघजाई देवीच्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी कार्यक्रम करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. आणि ते भाग्य म्हणजे अहोभाग्य, कारण ज्या देवीच्या नावानं, ज्या देवीची आम्ही उपासना करतो, ज्या देवीच्या नावानं संच चालवतो तेही वाघजाई देवी. आणि ज्या देवीच्या मंदिरासाठी जीर्णोद्धारासाठी आमचा हातभार लागतो, ही कला सादर करण्याची संधी मिळाली ती सुद्धा वाघजाई देवी. हा केवळ योगायोग असू शकत नाही, कारण कोणाकडनं काय घ्यावं कोणाकडनं काय द्यावं यासाठी विधात्यानं केलेली ती योजना असते आणि त्यासाठी आपण आम्हाला संधी दिलीत याबद्दल. आणि तुम्हाला दाद द्यावीच लागेल, कारण केवळ 2 दिवसात आयोजन करणारं मंडळ हे एकमेव तुमचं मंडळ असेल.
2 दिवसात आयोजित करणार तुमचं एकमेव मंडळ असेल, कारण हे असं पुन्हा कधी होणार नाही आणि कोण तेवढी हिंमत पण करणार नाही. पण तुम्ही हे यशस्वी करून दाखवलं आणि यातच सार आहे. ज्या अर्थी 2 दिवसामध्ये तुम्ही हा कार्यक्रम यशस्वी केला त्या अर्थी जीर्णोद्धाराचं स्वप्न तुमचं लीलया पूर्ण होईल आणि त्या वाघजाई माऊलीचा कृपा आशीर्वाद तुमच्या शिरावर राहील. मी त्या आईच्या चरणी नतमस्तक होऊन एकच प्रार्थना करतो की या सर्व रसिक प्रेक्षकांना, सर्व मायबाप माझ्या रसिक प्रेक्षकांना, या सर्व ग्रामस्थांना, या मंडळाला दीर्घायु लाभो, ऐश्वर्य संपन्न आयुष्य लाभो, एवढीच मी प्रार्थना करतो. आणि माझ्या कलेला या माझ्या प्रथम द्वितीय फेरीला मी पूर्णविराम देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.